हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मस्त असे तयार होऊन आम्ही एका लग्नासाठी निघालेलो आहोत आणि लग्न आहे माझ्या मावशीच्या मुलीचं, म्हणजे माझ्या सख्ख्या मावस बहिणीचं. त्याच्यामुळं घरातून लवकरच तयार होऊन आम्ही प्रवासाला सुरुवात केली. रस्त्यात भूक लागल्यामुळे एके ठिकाणी थांबून वडापाव खायचं ठरवलं आणि हा जो वडापाव आहे तो तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असणार, कारण हा आहे टाकळीचा वडापाव आणि हा इकडे खूप फेमस आहे आणि खूप टेस्टी पण आहे. वडापाव वगैरे खाऊन आणि चहा घेऊन आम्ही लगेच लग्न मंडपामध्ये एंट्री केली. हळद, साखरपुडा आणि लग्न सगळे कार्यक्रम एकाच दिवशी असल्यामुळे कार्यक्रमाला लवकरच सुरुवात झाली होती आणि नवरा नवरी तोपर्यंत तयार होऊन त्यांचं फोटोशूट पण चालू झालेलं होतं. Parenting is very tough nowadays असं म्हणतात ते अगदी खरंच आहे, कारण लोक बदलतात, जागा बदलते, पण पेरेंट्सचं त्यांच्या मुलांसोबतचं जे रुटीन आहे ते अजिबात बदलत नाही. कार्यक्रम तिकडे चालू होता, पण तरी आम्ही इकडे गार्डनमध्ये खेळत बसलो होतो. असो, त्याच्यानंतर आम्ही हॉलमध्ये आलो. नेहमीप्रमाणे दीदी झोपली होती, पण दक्षूला काही झोप येत नव्हती. तो या छोट्याशा बाळाबरोबर खेळत बसला होता आणि हे पण माझ्या मावशीच्या मुलीचंच बाळ आहे, जे की 4 महिन्याचंच आहे आणि खूप क्यूट पण आहे. लग्नामध्ये सगळ्यात जास्त कोणती गोष्ट तुम्हाला आवडते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर लग्नाचा रुखवत आणि नवरा मुलीला काय काय भांडी दिलेले आहेत हे बघायला जाम आवडतं. असो, त्याच्यानंतर मस्त असं जेवण केलं. दीदी पण तोपर्यंत उठली होती, तिला पण मस्त असं जेवण भरवलं. त्याच्यानंतर हळद नाचवायचा कार्यक्रम चालू झाला आणि नवरा नवरी सगळ्यांनी एकदम जमके डान्स केला. त्याच्यानंतर हळदीचा प्रोग्राम झाला. हळदीचा सेटअप जो आहे तो दुसरीकडे असल्यामुळे तिकडे हळदीचा प्रोग्राम चालू होता. तोपर्यंत इकडे आम्ही माईकवर पोएम म्हणण्याचा प्रोग्राम करून घेतला, शिवाय आईस्क्रीम पण खाली. त्याच्यानंतर नवरदेवाच्या मिरवणुकीचा प्रोग्राम झाला आणि आमच्याकडे देवक काढण्याची अशी पद्धत आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालं. नवरा नवरीची पण एंट्री झाली. त्याच्यानंतर अक्षता पडल्या, लग्न लागलं आणि पुन्हा एक विकेट डाऊन. तर या व्हिडिओमध्ये आहेत माझे मामा, मामी, मावशी आणि मम्मी. लग्न लागल्यानंतर कन्यादानाचा आणि नवरीला वाटा लावण्याचा कार्यक्रम अजून बाकी होता, पण आम्हाला परत निघायचं होतं. त्याच्यामुळे या सगळ्यांना टाटा बाय बाय करून आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. निघताना वातावरण जे आहे ते खूप सुंदर झालं होतं, त्याच्यामुळे या वातावरणाचा आनंद घेत घेत मस्त आम्ही संगमनेरला पोहोचलो. रस्त्यात आम्हाला कुठेच पाऊस लागला नाही, पण संगमनेरमध्ये पोहोचल्या पोहोचल्या एकदम जोराचा पाऊस चालू झाला. त्याच्यामुळे जेवण वगैरे जे आहे ते बाहेरच करायचं ठरवलं. आणि हे बघा, हे प्रसाद हॉटेल पावसामुळे पूर्णपणे गळत होतं, पण असो. त्याच्यानंतर मस्त असं जेवण केलं आणि आपण भेटूयात पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye and take care.